कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला असलेल्या सिरोंचा येथे गेल्या तीन वर्षांपासून तृतीयपंथीयांकडून बोनलू उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात येतोय. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा बोनलू उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत बोनलू म्हणजे एक कलशात प्रसादरूपी पाच भाज्या शिजवल्या जातात. शिजलेल्या पाच भाज्या सजवलेल्या मडक्यात ठेवल्या जातात. नंतर ते मडके डोक्यावर घेऊन वाजत गाजत नाचत गावात आणि प्रत्येक वार्डात फिरतात आणि नंतर मडक्यात शिजवलेली पाच प्रकारची भाजी पोचमा देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करतात. या बोनलू उत्सवाला गावागावातून तृतीयपंथीयांनी उपस्थिती दर्शवली.
बोलो ग्रामदेवता सर पोचम्मा माता की जय. आम्ही तृतीयपंथी लोक, ट्रान्सजेंडर महिला लोक आहे. आम्ही या सिरोंचा ताली तहसीलमध्ये दरवर्षी आता तीन वर्ष होऊन राहिले. आषाढ महिने जात असताना आणि श्रावण महिने येत असताना येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये पीडापीडा येऊ नये म्हणून सर्वांनी चांगल्या प्रकारे राहावा म्हणून माताचा आशीर्वाद सर्वांवर राहायला पाहिजे. आणि आता किसान लोक पहिल्यांदा जमिनीवर कोणत्याही प्रकारचे झाडे किंवा शेती असो चालू करतात, त्याच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवसाय होऊ राहिला पाहिजे आणि सर्वांवर मातेचा आशीर्वाद राहिले पाहिजे म्हणून आम्ही घड्यामध्ये पाच पाच प्रकारचे भाजी बनवून आणि गुळाचे नैवेद्य बनवून मातेला समर्पण करतो. आणि या कुंडीत घेऊन आम्ही डोक्यावर ठेवून नाचत नाचत सर्व प्रकारचे कृत्य करून गावाभोवती फिरून मातेला समर्पण करतो. हेच आमचा प्रकारचे राहते. जय भवानी माता की जय.
रवी बारसांगाडी, सिरोंचा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.